नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांनाच सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, उद्या आहे वरदलक्ष्मी व्रत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण वरदलक्ष्मी व्रत याच विषयाबद्दल माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वरदलक्ष्मी व्रत म्हणजे या शब्दातच आहे बघा, वर म्हणजे वर देणारी देवी, वैभव, द्रव्य, अपार ऐश्वर प्रदान करणारी वरद लक्ष्मी मातेचं हे व्रत म्हणजेच वरदलक्ष्मी व्रत. हे व्रत प्रत्येकाने नक्कीच करावं आणि हे व्रत पूजा पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने करावी. तर बघा, वरदलक्ष्मी हे व्रत वर्षातून एकदाच केलं जातं, म्हणजे वर्षातून एकच दिवस या पूजेचा असतो. हे वरदलक्ष्मी व्रत यावर्षी आठ ऑगस्टला म्हणजे उद्याच आहे. हे व्रत अतिशय प्रभावी आहे. हे व्रत केल्याने तुम्हाला खूप चांगला अनुभव नक्कीच येईल. बऱ्याच मैत्रिणींनी या व्रताचा अनुभव घेतलेला आहे. आता इथं एक गोष्ट तुम्हाला मी आवर्जून सांगते, वैभव लक्ष्मी व्रत हे वेगळं आणि वरद लक्ष्मी व्रत हे वेगळं, दोन्हीही व्रतं ही वेगवेगळी आहेत हे लक्षात घ्या. वैभव लक्ष्मी व्रत हे पाच शुक्रवार, अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार असं केलं जातं, तर वरदलक्ष्मी हे व्रत एकच दिवस केलं जातं. दुसरी गोष्ट, वैभव लक्ष्मी व्रतामध्ये कलशामध्ये पाणी भरून ठेवतात, तर वरदलक्ष्मी व्रतामध्ये कलशामध्ये पाणी भरत नाही. त्यामुळं या दोन्ही व्रतामधला फरक समजून घ्या. तर चला, वरदलक्ष्मी व्रताबद्दल आता आपण माहिती बघू. वरदलक्ष्मी हे व्रत श्रावण महिन्यात दुसऱ्या शुक्रवारी किंवा काही ठिकाणी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी शुक्रवारी हे व्रत करतात. हे व्रत केल्यामुळे सौभाग्य, आरोग्य, समृद्धी प्राप्त होते असं म्हणतात. आता वरदलक्ष्मी हे जे व्रत आहे, जी देवीची आठ रूपं आहेत त्या आठ रूपापैकी एक रूप म्हणजे वरदलक्ष्मी रूप. या रूपाची पूजा सौभाग्य, संपत्ती त्याचबरोबर कुटुंबाच्या कल्याणासाठी केली जाते. याची एक कथा पण आहे. चारुमती नावाच्या स्त्रीला देवी लक्ष्मीने हे व्रत करायला सांगितले. तिने हे व्रत भक्तिभावाने केल्यानंतर तिच्या संपूर्ण कुटुंबाला समृद्धी प्राप्त झाली असं या व्रताचं महत्त्व आहे. हे व्रत शक्यतो विवाहित स्त्रिया करतात, पण अविवाहित मुली, पुरुष, त्याचबरोबर कुटुंबातील इतर व्यक्तीसुद्धा हे व्रत करू शकतात. त्यामुळं कुटुंबातील भक्ती आणि एकोपा वाढतो. तसं तर हे व्रत दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात केलं जातं, पण आता बऱ्याच दिवसापासून आपल्याकडे सुद्धा या व्रताला सुरुवात झालेली आहे. अजूनही बऱ्याच ताईंना या व्रताबद्दल माहिती नाही आहे. ज्यांना माहिती नाही त्यांना ह्या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. आता श्रावण महिन्यामध्ये हे व्रत जर तुमच्याकडे या अगोदर केलेले जर नसेल आणि तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही हे व्रत नक्कीच करू शकता. हे व्रत अतिशय प्रभावी असं व्रत आहे.
त्यामुळं ज्या ताईंची इच्छा आहे त्या ताईंनी हे व्रत नक्कीच करावं. आठ ऑगस्ट शुक्रवारी म्हणजे उद्याच हे व्रत आहे. आता या पूजेची मांडणी कशी करायची ते आपण बघू. उद्या पहाटे लवकर उठून घराची अंगणाची सगळी साफसफाई करून घ्यायची. त्यानंतर स्वतः सुचिरभूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायची. दारामध्ये सडा रांगोळी करून घ्यायची, तुळशीजवळ रांगोळी काढायची. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या दोन्ही बाजूनी स्वास्तिक आणि लक्ष्मीची पावलं काढून घ्यायची. त्याचबरोबर उपवास पण करायचा आहे. दिवसभर मन शांत आणि पवित्र ठेवायचं, सकारात्मक विचार ठेवायचे. पूर्ण भक्तिभावाने हे व्रत आपल्याला करायचं आहे. या व्रताची पूजा मांडणी संध्याकाळी करतात, बऱ्याच ठिकाणी सकाळी पण करतात. तुमची इच्छा असेल तुम्ही सकाळी पण या पूजेची मांडणी करू शकता किंवा संध्याकाळी पण करू शकता. आता ही पूजेची मांडणी देवघरामध्येच करायची आहे. देवघरातील जागा स्वच्छ करून घ्यायची आणि जर तुमच्या देवघरात पुरेशी जागा जर नसेल तर जिथं जागा आहे, तुम्हाला जिथं योग्य वाटतं तिथं पण ही पूजा तुम्ही मांडू शकता. फक्त जिथं तुम्हाला पूजेची मांडणी करायची ती जागा अगोदर व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. जिथं पूजा मांडणी करणार आहे तिथं रांगोळीने स्वस्तिक शुभचिन्ह काढून घ्यायचं. शुभचिन्ह काढल्यानंतर त्यावरती एक चौरंग ठेवून त्यावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं. त्यानंतर आपल्या देवघरात असलेला देवी लक्ष्मीचा फोटो थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती तो फोटो स्थापित करायचा. आणि जर तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती स्थापन करा. त्यानंतर चौरंगाच्या मध्यभागी थोड्याशा अखंड अक्षता ठेवून त्याचं अष्टदल कमल काढून घ्यायचं. त्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकून घ्या. आता हे अष्टदल कमल काढलं, इथं आपल्याला जो कलश स्थापन करायचा आहे तो आपण संकल्प करून घेणार आहे आणि त्यानंतर तो कलश मंत्र म्हणत म्हणत आपण तो भरणार आहे. त्यामुळं आपलं सध्या अष्टदल कमल काढून झालं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आता हा दिवा तुम्ही जर सकाळी पूजा करणार असाल तर पूजा झाल्यानंतर हा दिवा रात्रीपर्यंत चालूच राहिला पाहिजे. ते सकाळची पूजा झाल्यानंतर संध्याकाळी उत्तर पूजा होईपर्यंत हा दिवा चालूच राहिलेला पाहिजे. आणि जर संध्याकाळी ही पूजा तुम्ही करणार असाल तर रात्रभर हा दिवा चालू राहिला पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. या अखंड दिव्याचं पूजन करून घ्यायचं. त्याचबरोबर चौरंगावर समोरच दोन विड्याची पानं ठेवून त्यावर विडा ठेवायचा. चौरंगावरती उजव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना करायची. थोड्या अक्षता ठेवून आपल्या देवघरातील गणपतीची मूर्ती स्थापन करायची किंवा गणपती स्वरूप सुपारी स्थापन करायची. आता आपल्याला ह्या व्रताचा संकल्प करायचा.
या संकल्पामध्ये आपले स्वतःचे नाव, गोत्र, तिथी, नक्षत्र याचा उल्लेख करून पूजा करण्याचा उद्देश, त्याचबरोबर सौभाग्य, समृद्धी, कुटुंबाचं कल्याण किंवा तुमची जी मनोकामना आहे, जी इच्छा आहे ती सांगून संकल्प करावा. संकल्प करताना उजव्या हातामध्ये दोन पळ्या पाणी घेऊन त्यामध्ये अक्षदा टाकून एक फूल घ्यायचं आणि सांगितल्याप्रमाणे स्वतःचं नाव घेऊन पुढील उच्चार करून हातातील पाणी सरळ हाताने तामणामध्ये सोडून द्यायचं. हा झाला संकल्प. आता संकल्प करून झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची, कारण कोणत्याही कार्याची, कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपण गणपती पूजन करत असतो. गणपतीचं पूजन करताना गणपती स्वरूप आपण जी सुपारी ठेवली आहे ती अगोदर ताम्हणात घ्यायची. गणपतींना अभिषेक घालायचा. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून गणपती बाप्पांना जागेवर स्थापन करायचं. त्यानंतर त्यांना अष्टगंध, अक्षदा, त्यांच्या आवडीची फुलं अर्पण करायची, दुर्वा अर्पण करायच्या. अशा प्रकारे पंचोपचार पूजन करून धूप दीप ओवाळून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. गणपती पूजेनंतर कलश पूजा करायची असते. आता आपण अष्टदल कमल काढलेला आहे, त्यावरती तांब्याचा किंवा चांदीचा किंवा पितळेचा कलश ठेवायचा. तुमच्याकडं जो कलश असेल तो घ्या. हल्ली चांदीचा कलश हौसेनं घेतात. आता या कलशामध्ये पाणी घालायचं नाही. सर्वात पहिलं या कलशाला हळद कुंकू लावून घ्यायचं. हळद कुंकू लावताना खालून वर अशा उभ्या रेषा हळदी कुंकाने काढायच्या. आता या कलशामध्ये अख्ख्या अखंड अक्षदा भरायच्या आहे. या अक्षदा व्यवस्थित घ्या, तुटलेल्या फुटलेल्या नको, अखंड घ्या. या अक्षदा एकदम भरायच्या नाही. एका भांड्यामध्ये या अक्षदा जवळ घेऊन बसायचं. मूठभर अक्षदा टाकायच्या आणि मंत्र म्हणायचा, ओम महालक्ष्मी नमः, नमो नमः, नमो नमः. असा जप करत एक मूठ टाकायची, मंत्र म्हणायचा, एक मूठ टाकायची, मंत्र म्हणायचा. म्हणजे मूठ टाकत असतानाच हा मंत्र म्हणायचा. असं करत करत हा कलश अक्षदाने भरून घ्यायचा. पूर्ण कलश भरल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि आता या कलशावरती लक्ष्मी स्वरूप नारळ ठेवायचा. कोणी कोणी या नारळाला सुद्धा छान सजवतात. तुमच्याकडे जर लक्ष्मीचा मुखवटा असेल तर तो या नारळाला लावा. अशा प्रकारे या नारळाला देवी स्वरूप सजवायचं. काही ठिकाणी असाच नारळ ठेवतात. त्यानंतर लक्ष्मी मातेची पूजा करायची. जो चौरंगावरती फोटो किंवा मूर्ती ठेवलेली आहे ती आपल्याला पूजा करायची. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला असेल तर फोटो पुसून पंचोपचार पूजा करून घ्या.
हळद कुंकू लावायचं, फुलं अर्पण करायची, धूप दीप ओवाळून घ्यायचा. जर तुम्ही या पूजेमध्ये देवघरातील लक्ष्मी मातेची मूर्ती जर ठेवलेली असेल तर ही मूर्ती तामणामध्ये घेऊन अभिषेक करायचा. मूर्तीला पंचामृताने स्नान घाला किंवा अभिषेक करा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर स्थापन करून हळदी कुंकू लावायचं, फुलं अर्पण करायची, धूपदीप ओवाळायचा, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्यामध्ये या दिवशी खिरीचा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवतात. ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर वरद लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करायचा. मंत्र सांगते. वरद लक्ष्मीर महादेवी सर्व काम प्रदायिनी य जन्माच कृतम देवी परिपूर्ण पुरुषो मे. हा मंत्र कमीत कमी सोळा वेळा म्हणायचा, म्हणजे सोळा वेळा जप करावा आणि शक्य होईल तितकं जास्तीत जास्त या मंत्राचा जप करायचा. याचबरोबर देवी लक्ष्मी मातेला लवंग अतिशय प्रिय आहे हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळं या पूजेत देवी लक्ष्मीला लवंगा अर्पण करतात. या लवंगा तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्या व्यवस्थित बघून घ्या. अखंड लवंग घ्या. अखंड लवंग म्हणजे फूल असलेली लवंग, तिला अखंड लवंग म्हणतात. आता ह्या लवंगा अर्पण करताना अकरा घ्या, सोळा घ्या, एकवीस घ्या, एकतीस घ्या, एकावन्न घ्या किंवा एकशे आठ घ्या. जशी तुमची इच्छा आहे, जेवढ्या तुम्हाला शक्य आहे तेवढ्या घ्या. ही पूजा करण्यासाठी तुमच्याकडे जर पुरेसा वेळ असेल तर तेवढे जास्त लवंगा तुम्ही घेऊ शकता. आणि एक एक लवंग कमलात्मक मंत्र म्हणून देवीला अर्पण करायची. लक्षात ठेवा, एकदम सगळ्याच लवंगा अर्पण करायच्या नाही, एक एक करूनच अर्पण करायची.
अर्पण करताना देठ देवीकडे आणि फूल आपल्याकडे येईल अशा पद्धतीने अर्पण करायची.
अशा प्रकारे संपूर्ण वरद लक्ष्मी मातेची पूजा झाल्यानंतर वरद लक्ष्मी व्रताची कथा वाचा किंवा ऐका. ही कथा चारुमती नावाच्या स्त्रीच्या भक्तीवर आधारित आहे. कथा वाचून झाल्यानंतर देवीला नमस्कार करून वरद लक्ष्मीची आरती करायची. ही आरती तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवर मिळून जाईल.
यूट्यूबवर लावून देऊ शकता आणि आरती ओवाळू शकता. त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी देवीची पूजा करून प्रसाद घ्यायचा. प्रसाद शेजारी पण द्यायचा आणि उपवास सोडण्यापूर्वी
एक तरी सवाष्ण स्त्रीला घरी बोलावून तिला लक्ष्मी स्वरूप समजून तिचं पाद्यपूजन करून हळदी कुंकू लावायचं, सौभाग्याचे अलंकार भेटस्वरूप द्यायचे, यथाशक्ती ओटी भरून तिला जीव घालायचं. अशा सवाष्ण स्त्रिया तुम्ही पाच किंवा तीन पण बोलवू शकता. आणि अगदी जर तुमची जर परिस्थिती जर नसेल तर निदान चहा, दूध, थोडी खीर खायला देऊ शकता. तुमची जशी परिस्थिती आहे त्यानुसार त्या लक्ष्मी स्वरूप स्त्रीचा यथाशक्ती मान सन्मान करायचा आहे.
त्यानंतरच तुम्ही स्वतः या व्रताचा उपवास सोडायचा आहे.
दुसऱ्या दिवशी या व्रताची उत्तर पूजा करायची. हे व्रत एकाच दिवसाचं व्रत असतं, त्यामुळं दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर ही जी पूजा आहे त्यावर हळदी कुंकू अर्पण करून पूजा करून घ्यायची आणि संपूर्ण पूजेवर उत्तर पूजेच्या अक्षदा अर्पण करायच्या. हे जे कलशामध्ये आपण तांदूळ भरून ठेवलेले आहे ते तांदूळ डब्यात भरून ठेवायचे आणि स्वयंपाक करताना ते वापरायचे. देवीची मूर्ती अभिषेक करून पुन्हा देवघरात ठेवून द्या. बाकीचं जे निर्माल्य आहे, पानं फुलं, ते एका झाडाच्या खोडाशी टाकून द्या, म्हणजे ते पायाखाली येणार नाही आणि दोष पण लागणार नाही.
तर अशा प्रकारे वैभव, द्रव्य, अपार ऐश्वर्य प्रदान करणारं
हे वरद लक्ष्मी मातेचं व्रत पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने प्रत्येकानं नक्कीच करावं. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.